आज आपण पाहणार आहोत डबल कटोरी आहे ही, टू पीस म्हणतात, डबल म्हणतात, मद्रास म्हणतात, अशा ह्या कटोरीचे नावं आहेत. आपण हे कट करून केलेली कटोरी आहे आणि याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे टीचिंगचा, तर तुम्ही पाहू शकता. अतिशय स्टेप बाय स्टेप आहे. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे अस्तर ठेवून घेऊया. या प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आपल्याला अस्तर. असं व्यवस्थित हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि आपण आता याला करणार आहोत टिचिंग. तर पाहू शकता, आणि याचं येणारं जे पफ आहे ते अतिशय छान असं हे होणार आहे पफ आपलं. तर आपण हे टिच करून घेऊया. आणि व्यवस्थित अशी ही कटिंग करून घ्यायची आहे तुम्हाला. एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकायचं आहे. आता आपण या साईडनी याप्रमाणे तुम्हाला कटिंग करून घ्यायची आहे परफेक्ट. आणि या व्हिडिओमध्ये फक्त मी कटोरी कशी जोडायची तेच दाखवणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये घूम पायपिंग म्हणजे आपल्याला आतून पायपिंग येणार आहे, वरून कोणतीच तुम्हाला टीप दिसणार नाही, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे याच ब्लाऊजच्या.
कारण हे छोटे छोटे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत, तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे आहेत. तर हे आपण जोडून घेतलेले आहेत व्यवस्थित असं हे कटोरी. तर आपण आता हे पफ कसा येणार आहे ते आपण पाहूया. ज्याला टोक नको आहे त्यांच्यासाठी ही कटोरी आहे परफेक्ट. आणि एकदम हलक्या हाताने तुम्हाला हे स्टिच करून घ्यायचं आहे. पाहू शकता, फक्त कटोरी जोडली तर एवढा आपला पप आलेला आहे, तयार झालेला आहे व्यवस्थित. आता आपण याला 3 इंचाचे आपण हे टक्स देणार आहोत आणि याला आपली बटन पट्टी आहे त्याच्यामुळे मी थोडंसं एवढं असं हटवलेलं आहे, म्हणजे सेंटर बरोबर काच बटन पट्टी लावल्यावर आपलं हे आणि हे टोक देताना मात्र एकदम असं पॉइंट सीर द्यायचं आहे, म्हणजे तुमच्या कटोरीवर. तर पाहू शकता अशी ही आपली कटोरी तयार झालेली आहे परफेक्ट. आता तुम्ही या प्रकारे सुद्धा करू शकता आणि या प्रकारे सुद्धा करू शकता. आता अगोदर आपण टक्स देऊन घ्यायचा आहे आणि हा वरचा जो टोक आहे एकदम परफेक्ट असं या प्रकारे तयार होतो आपला. तर आपण तर आपल्याला काय करायचंय, हे मी अगोदर जोडलं होतं आणि हे मी आता जोडलंय. तर आपल्याला अगोदर टक्स पूर्ण हा टक्स मारायचा आहे आणि नंतरच आपल्याला हे जोडायचं आहे. तर आपण याला सुद्धा तसंच करणार आहोत. तर आपण थोडंसं मार्जिन पाहू शकता आपण तो पॉईंट दाबून ठेवलेला आहे. तर आपल्याला या प्रकारे तुम्हाला कटोरी टीच करायची आहे. परफेक्ट अशी ही आपली 2 पीस कटोरी आपली तयार झालेली आहे, एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट अशी. तर पाहू शकता अशी ही डबल कटोरी आपली तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ट्रिक्स, नवीन नवीन टिप्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पहा.